नमस्कार. आज आपण सीमा शुल्क आकडेवारीतील एका कळीच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, BOE Figures. आपण सोप्या भाषेत BOE figures म्हणू शकतो.
हो, नमस्कार. BOE figures हा खरंच खूप महत्वाचा विषय आहे आयात निर्यातीचा जगात.
आपल्याला जी माहिती मिळालेली आहे, सीमा शुल्क आकडेवारी, आयात आणि महत्वाचे तपशील, याच आधारावर आपण आज जरा खोलवर जाऊन चर्चा करू.
नक्कीच.
म्हणजे आपला उद्देश हा आहे की हे आकडे नक्की का महत्वाचे आहेत, त्यांची भूमिका काय असते आणि व्यावसायिकांना याचा कसा उपयोग होतो हे समजून घेणं. तर मग सुरुवात करूया. हे बिल ऑफ एंट्री किंवा BOE हे नेमकं आहे तरी काय?
हो, तर असं आहे, बिल ऑफ एंट्री म्हणजे BOE हा एक कायदेशीर दस्तऐवज आहे, एक लीगल डॉक्युमेंट. जेव्हा आपण बाहेरून माल भारतात आणतो, म्हणजे आयात करतो, तेव्हा तो कस्टम्समधून क्लिअर करण्यासाठी, म्हणजे सीमाशुल्क मंजुरीसाठी हा फॉर्म भरावा लागतो. हे काम सहसा कोण करतं? तर एकतर आयातदार स्वतः करतात किंवा मग त्यांचे कस्टम्स हाऊस एजंट असतात, ज्यांना आपण CHA म्हणतो.
CHA, हो.
ते हे दाखल करतात आणि ह्यात मालाची बरीच माहिती असते, म्हणजे अगदी तपशीलवार.
काय काय असतं नक्की त्यात?
त्यात असतं मालाचा HS code, म्हणजे वस्तूंसाठी एक स्टँडर्ड कोड सिस्टम असते आंतरराष्ट्रीय व्यापारात.
अच्छा, कोड असतो प्रोडक्टचा.
हो. मग त्याचं सविस्तर वर्णन, मालाचं प्रमाण किती आहे, त्याचं मूल्य काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावर जे सीमाशुल्क लागणार आहे त्याची गणना, म्हणजे ड्युटी कॅल्क्युलेशन कसं केलंय, हे सगळं त्यात नमूद केलेलं असतं.
अच्छा, म्हणजे बरीच डिटेल्स असतात यात.
प्रत्येक BOEचा एक वेगळा नंबर आणि तारीख असते का, म्हणजे त्याला ओळखण्यासाठी?
अगदी बरोबर. प्रत्येक BOEला एक युनिक नंबर आणि तारीख असते, त्यामुळे तो ट्रॅक करता येतो.
आणि मग त्यात आयातदार, निर्यातदार, माल कुठल्या बंदरावर आला, ही सगळी माहिती पण असते? हो, नक्कीच. इम्पोर्टर कोण, एक्सपोर्टर कोण, कोणत्या पोर्टवर किंवा एअरपोर्टवर माल आलाय, हे सगळं त्यात नमूद असतं. आणि मालाच्या वर्णनात HS code तर असतोच, पण ब्रँड, मॉडेल नंबर अशी माहिती पण असते. अजून महत्त्वाचं म्हणजे प्रमाण, म्हणजे क्वांटिटी किती आहे आणि कोणत्या युनिटमध्ये आहे, किलो, लिटर, नग, हे स्पष्टपणे लिहावं लागतं. आणि इथे मूल्याचा भाग महत्त्वाचा आहे. दोन प्रकारच्या व्हॅल्यूज असतात, इनव्हॉइस व्हॅल्यू आणि असेसिबल व्हॅल्यू. यात फरक काय असतो? इनव्हॉइस व्हॅल्यू म्हणजे जी खरेदी किंमत विक्रेता बिलावर देतो ती, पण कस्टम ड्युटी मोजताना असेसिबल व्हॅल्यू वापरतात. यात काय होतं, मालाच्या किमतीबरोबर वाहतूक खर्च, विमा, इतर काही खर्च असतील तर ते जोडले जातात आणि मग या असेसिबल व्हॅल्यूवर ड्युटी कॅल्क्युलेट होते.
ओके, म्हणजे ड्युटीसाठीची किंमत वेगळी असते थोडी.
हो, आणि या ड्युटीमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे बेसिक कस्टम्स ड्युटी असते.
जे मूळ ड्युटी म्हणता येईल.
बरोबर. मग IGST असतो, जो आपल्या GSTचा भाग आहे. मग सोशल वेलफेअर सरचार्ज म्हणजे SWS, हा ड्युटीवरचा एक छोटा टॅक्स असतो.
आणि काही वेळा जर एखादा माल खूपच स्वस्तात डंप केला जात असेल बाहेरून, तर अँटी डम्पिंग ड्युटी पण लागते. आणि शेवटी या सगळ्याची बेरीज करून एकूण किती ड्युटी भरली गेली, टोटल ड्युटी पेड, हा आकडा पण BOEवर स्पष्ट दिसतो.
हे सगळं तपशील तर महत्वाचं वाटतंय, पण इतकी डिटेल माहिती गोळा करण्याचं आणि नोंदवण्याचं नेमकं महत्व काय? म्हणजे याचा प्रॅक्टिकल उपयोग काय?
उपयोग खूप महत्वाचा आहे. पहिला म्हणजे हा तुमच्या आयातीचा कायदेशीर पुरावा आहे, म्हणजे कंप्लायन्स प्रूफ. तुम्ही कायदेशीर मार्गाने आयात केली आहे हे सिद्ध होतं.
अच्छा, लीगल प्रूफ.
दुसरं, आणि हे आर्थिकदृष्ट्या खूप महत्वाचं आहे, तुम्ही आयातीवर जो IGST भरता त्याचं इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे ITC.
हो, GST credit.
हे घेण्यासाठी BOE हा अत्यावश्यक पुरावा आहे. याच्याशिवाय तुम्हाला ते क्रेडिट क्लेम करता येत नाही. व्यवसायाच्या कॅश फ्लोसाठी हे फार महत्वाचं आहे. तिसरा मुद्दा म्हणजे तपासणी. कस्टम्स, DGFT किंवा GST डिपार्टमेंटला कधी तुमच्या व्यवहारांची तपासणी करायची असेल, तर BOE figures हा त्यांच्यासाठी मुख्य आधार असतो.
ऑडिटसाठी वगैरे लागतं हे.
हो. आणि चौथा मुद्दा म्हणजे डेटा अनालिसिससाठी.
व्यावसायिक दृष्टिकोनातून बघितला तर?
म्हणजे व्यावसायिक रणनीतीसाठी सुद्धा. या डेटामधून तुम्ही तुमचा आयात खर्च बघू शकता, वेगवेगळ्या वेळी दरांमध्ये काय फरक पडलाय ते पाहू शकता, वेगवेगळ्या सप्लायरच्या किमतींची तुलना करू शकता.
अरे वा! म्हणजे हे फक्त कायदेशीर गरज नाहीये, तर बिझनेस स्ट्रॅटेजीसाठी पण कामाला येतं. हे खरंच इंटरेस्टिंग आहे.
निश्चितच. म्हणूनच याचा वापर कुठे कुठे होतो, तर एक म्हणजे आयात दस्तऐवजीकरणामध्ये. दुसरं, DGFTच्या काही योजना असतात, जसं EPCG आहे, जिथे निर्यातीसाठी कॅपिटल गुड्स आयात करताना सवलत मिळते, किंवा ॲडव्हान्स ऑथोरायझेशन आहे.
अच्छा, त्या योजनांसाठी पण हे लागतं.
हो, पुरावा म्हणून लागतं. मग कंपन्यांच्या आर्थिक नोंदींमध्ये म्हणजे फिनान्शियल रेकॉर्ड्समध्ये याची नोंद होते आणि लॉजिस्टिक्स किंवा इन्व्हेंटरी मॅनेजमेंटसाठी पण याची मदत होते.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर BOE figures हे फक्त एक कागदपत्र नाहीये, ते कायदेशीर पालन, GST क्रेडिटसारखे आर्थिक फायदे आणि व्यावसायिक विश्लेषणासाठी एक अत्यंत महत्वाचं साधन आहे.
अगदी बरोबर. हा केवळ एक फॉर्म नाही, तर आयातीच्या संपूर्ण प्रक्रियेचा एक कणा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा असा, यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो.
काय?
जर आयातदार या BOE डेटामधील बदलावर, म्हणजे समजा ड्युटी रेट्स बदलले किंवा असेसेबल व्हॅल्यू काढायची पद्धत बदलली, यावर जर नीट लक्ष ठेवून असतील, तर त्यांना कदाचित सरकारच्या बदलत्या धोरणांचे किंवा मोठ्या आर्थिक ट्रेंड्सचे संकेत आधीच मिळू शकतील का?
अच्छा, म्हणजे ट्रेंड्स ओळखता येतील.
हो, आणि त्याचा फायदा ते आपल्या व्यवसायासाठी कसा करून घेऊ शकतील, यावर खरंच विचार करायला वाव आहे.
नक्कीच, हा एक महत्वाचा विचार आहे. आजच्या चर्चेतून BOE फिगर्सचं महत्व आणि त्याचे उपयोग अगदी स्पष्ट झाले. धन्यवाद.
धन्यवाद.